धुळे महानगरभाजपतर्फे खासदार राहुल गांधी व बॅनर्जींचा निषेध. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची मिमिक्री करत घोर अवमान घटनेचा निषेध. संसद भवनाच्या बाहेर आंदोलन करताना विरोधी पक्षाचे इंडिया आघाडीतील तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी राज्यसभेचे सभापती तथा देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचे शारीरिक व्यंगाची नक्कल केली. या सर्व प्रकारचे काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी व्हिडिओ चित्रीकरण करून निर्लज्जपणाचे कळस गाठला आहे. या समाजमन व्यथित करणाऱ्या घटनेचा भारतीय जनता पक्षाच्या वतीने धुळे महानगर शाखेच्या वतीने आज धुळे शहरातील झाशी राणी पुतळ्याजवळ तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी खासदार कल्याण बॅनर्जी व खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिमांना जोडे मारत जोरदार घोषणा केल्या. निषेध व्यक्त करण्यात आला. तर लोकसभेच्या काम कामकाजावेळी अनावश्यक गोंधळ घालणाऱ्या विरोधी पक्षातील खासदारांचे निलंबन करण्यात आल्यानंतर त्यांच्याकडून संसद भवनाबाहेर आंदोलन सुरू होते. तेथे तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी राज्यसभेचे सभापती तथा उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या शारीरिक व्यंगाची नक्कल करत त्यांच्या शैलीत काही वाक्ये उच्चारली. हा हीन प्रकार थांबविण्याऐवजी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी सर्व मानमर्यादा पायदळी तुडवत हीन दर्जाच्या या व बालिश मानसिकतेचे दर्शन घडवत खासदार बॅनर्जी यांच्या नकलेचे व्हिडिओ चित्रीकरण केले. यामुळे देशाच्या संविधानिक पदावरील व्यक्तीचाच नव्हे तर या पदाचाही विरोधी पक्षाच्या खासदारांनी अवमान केला आहे. याचा तितकाच निषेध होईल तो कमीच. जनाधार गमावलेल्या काँग्रेससह विरोधी इंडिया आघाडीकडून असे हीन राजकारण केले जात आहे. याचा भारतीय जनता पक्षाच्या वतीने धुळे महानगर शाखेच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशानुसार व भाजपचे महानगराध्यक्ष गजेंद्र आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या आंदोलनात महापौर प्रतिभाताई चौधरी, ज्येष्ठ नेते हिरामनाप्पा गवडी, महानगर सरचिटणीस ओमप्रकाश खंडेलवाल, भारतीताई माडी, यशवंत येवलेकर, चेतन मंडोरे, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी उपमहापौर कल्याणीताई आंबडकर, जिल्हा प्रवक्ते श्याम पाटील, तालुका सरचिटणीस ॲडव्होकेट किशोर आबा जाधव, पप्पू डापसे, जिल्हा उपाध्यक्ष संजय बोरसे, सूरज चौधरी, भगवान देवरे, योगेश मुकुंदे, नंदू ठोंबरे, महिला मोर्चाचे अध्यक्ष वैशालीताई सिरसाट, युवा मोर्चाचे अध्यक्ष आकाश परदेशी, पवन जाजू, मनोज शिरोडे, अजय अग्रवाल, मंडळ अध्यक्ष बबन चौधरी, निलेश खेडकर, बंटी दात्रक, सचिन जाधव, प्रथमेश गांधी, विवेक कुलकर्णी, राजेंद्र बागुल, सुबोध पाटील, दिनेश कुमार जांगीड, उमेश जैन, प्रदीप पानपाटील, पंकज दात्रक, मोहिनी दात्रक, संजय सरक, सुहास अंपडकर, सनी वाडेकर, लोकेश विभुते, राहुल मराठे, मयूर गवडी, स्वप्नील लोकरे, अनिल सोनार, आनंदा चौधरी, सुरेश चौधरी, अमोल सातपुते, पुष्पाताई सातपुते, बालाजी अग्रवाल, प्रितेश अग्रवाल, श्रीकांत देशपांडे, सुनील कोटावदे, प्रकाश पोड, हेमाने विश्वकर्मा, मयूर गवडी, बंडूभाऊ चौगुले आदी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
टिंगल टवाळी करणाऱ्या I N D A पक्षाचा, I N D A खासदारांचा, अरे या राहुल गांधीचा, I N D एचा, या राहुल गांधीचा मुर्दाबाद, मुर्दा. उपराष्ट्रपतींची टिंगल टवाळी करणाऱ्या I N D एचा मुर्दाबाद. भारतीय लोकशाहीचं संसद भवन, या संसद भवनामध्ये या देशाच्या अनेक समस्यांना तोंड दिल्या जातं, अनेक समस्या सोडवल्या जातात. अशा या संसदेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये चालू असलेल्या या स्वतःला I N D I A म्हणणारे I dot N dot या डॉट डॉटवाल्यांनी हे संसद कसं चालणार नाही याच्यासाठी सतत गदारोळ केला. लोकसभेत आणि राज्यसभेचे सभापती यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, वारंवार सांगितलं, तरीही त्यांनी न ऐकल्यामुळे लोकसभेतून आणि राज्यसभेतून I N D आयचे खासदारांना निलंबित करण्यात आलं. कारण एका दिवसाचा किती खर्च असतो हे जनतेला माहीत आहे आणि अनेक प्रश्न हे महत्वाचे असताना याच्यावर हे सरकार चालू नये आणि म्हणून यांनी केलेला हा घोळ. पुन्हा यांना बडतर्फ केल्यानंतर दक्षिणेतील बंटी बॅनर्जी हा त्या लोकसभेच्या बाहेर आल्यानंतर या देशाचे उपराष्ट्रपती, आदिवासी व्यक्ती आदिवासी व्यक्ती उपराष्ट्रपती आणि त्या राज्यसभेचा सभापती यांची टिंगल टवाळी करतायत, नाव सांगून टिंगल टवाळी करतायत आणि त्यांची व्हिडिओ कॅसेट बनवून प्रसारित कोण करतंय तर या देशाचा पप्पू, जो I N D आयचा प्रमुख पप्पू राहुल गांधी. वास्तविक त्यांना या गोष्टीची माहिती पाहिजे की उपराष्ट्रपतीचा अपमान हा साधा अपमान नसून या घटनेच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण भारतभर तीव्र आंदोलन चालू असून आज धुळ्यामध्ये सुद्धा या घटनेचा आम्ही भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा महानगराच्या वतीनं जाहीर निषेध करीत आहोत.